बार्शी येथील नालंदा बुद्ध विहार येथे बार्शी शहर व तालुक्यातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. हा सन्मान जिजाऊ व रमाई जयंतीनिमित्त करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदना देऊन हा कार्यक्रम सुरुवात करण्यात आला. या प्रसंगी बार्शी शहर व तालुक्यातील विविध क्षेत्रातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर मग बघूया या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून लागलेले बार्शी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक बाळासाहेब चव्हाण यांनी उपस्थितांशी साधलेला संवाद.
नमस्कार. आज या ठिकाणी नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्थाच्या वतीनं उपस्थित कार्यक्रमासाठी सन्माननीय व्यासपीठ, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक मस्के सर, प्रमुख पाहुणे आदरणीय प्राध्यापिका केदार मॅडम, नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आदरणीय खुडेताई, आदरणीय Gawali sir, Jagtap sir, Gaikwad sir, समोर उपस्थित आमचे कांबळे सर, आपण सर्व उपस्थित जिजाऊ, सावित्री, फातिमा, रमाईच्या लेकी, बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी जिजाऊ, सावित्री आणि फातिमा यांचा जन्म हा एकाच महिन्यातला, तीन सहा बारा, एक तीन जानेवारीला, एक नऊ जानेवारीला, एक बारा जानेवारीला. म्हणजे जानेवारीनं खूप मोठी क्रांती महिलांच्या इतिहासामध्ये करून दिलेली आहे. आणि सुरुवात सुद्धा मुलींच्या शिक्षणाची सुरुवात सुद्धा जानेवारीमध्येच. म्हणजे देशात पहिली मुलींची शाळा ही एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस. म्हणजे जानेवारी हा आपल्यासाठी खूप लकी महिना आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु हे लक्ष साधत असताना सहजासहजी आपल्यापर्यंत पोहोचलेलं नाहीये. याच्यामध्ये खूप मोठा संघर्ष होता, त्याच्या पाठीमागं खूप मोठा त्याग होता, बलिदान होतं.
तिकडचा फॅन बंद करा.
म्हणून आज आपण मुक्त संचार करतो आहोत, शिक्षण घेत आहोत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःला आपण सिद्ध करत आहोत.
पाठीमागून पाठीमाग.
ह्याच्या पाठीमागं माता सावित्रीचा, जिजाऊंचा खूप मोठा संघर्ष होता. आपण विचार करा, सोळाव्या शतका सोळाव्या सतराव्या शतकामध्ये ज्यावेळी इथं जरटकुमारी विवाह होत होते, केशवपन केलं जायचं, विधवा विवाह होत नव्हते. अगदी बालिका असणाऱ्या विधवा या ठिकाणी बनल्या जात होत्या. अशा त्या आणि अतिशय वाईट अशी स-, सतीची कुप्रथा या ठिकाणी होती. ज्या अशा अनिष्ट चालीरीती होत्या, रूढी परंपरा होत्या, यांना तिलांजली देण्याचं महत्त्वाचं काम जिजाऊंच्या माध्यमातून सुरुवातीला झालं. त्याचबरोबर या ठिकाणी माता सावित्रींनी, सावित्रीबाई फुले यांनी आपल्या क्रांतीसूर्य ज्योतिबा यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सल्ल्यानुसार, कदाचित आदेशानुसार सुद्धा असेल, चांगल्या गोष्टी बऱ्याच वेळा करणं खूप गरजेचं असतं. त्या स्वतः शिकल्या. विचार करा, वयाच्या नवव्या वर्षी लग्न झालं, तिथून पुढं त्यांना म्हणजे काय जाण असणार. अशा अजाणतेपणी झालेल्या लग्नात एक त्यांचं नशीब चांगलं की त्यांना ज्योतिरावांसारखा एक चांगला पती मिळाला, ज्यानं पहिल्यांदा सावित्रीला घडवलं. आणि सावित्रीबाई घडल्यानंतर त्यांनी संपूर्ण समाज शिक्षणाच्या माध्यमातून घडवण्यासाठी प्रेरित झाल्या. म्हणून विद्येविना विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले, म्हणून एवढ्या अनर्थ एका अविद्येनं केले. म्हणजे या विद्येचं महत्त्व, शिक्षणाचं महत्त्व सुरुवातीला ज्योतिरावांनी आणि सावित्रीबाईंनी समाजाला देण्यासाठी शाळा काढल्या. शाळामध्ये सुद्धा बहुजनांची म्हणण्यापेक्षा उच्चभ्रूंचीच मुलं मुली त्या ठिकाणी शिकत होत्या. सहा मुली होत्या. त्या सहा मुलीमध्ये विचार करा, चार मुली एका विशिष्ट समाजाच्या, दोन मुली दुसऱ्या विशिष्ट समाजाच्या. या सहा मुलींची त्याच अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये कधी पन्नासाचा आकडा पार केला त्यांच्याही लक्षात नाही आलं. म्हणजे इतका रिस्पॉन्स त्या ठिकाणी सावित्रीबाईंना मिळाला. आणि हे मिळण्याच्या पाठीमागचं कारण होतं की कुठंतरी स्त्रीच्या मनामध्ये एक धग होती की तिला वाटत होतं, अजूनही आपल्याकडे म्हटलं जातं स्त्री ही समाजामध्ये घरात असेल तर मळलेल्या कणकीसारखी आहे, तिला घरातली उंदीर कुरतडतात आणि बाहेर असेल तर कावळे टोचा मारतात, असं अजूनही आपल्याकडे म्हटलं जातं. पण असे म्हणत असताना याच्यामध्ये खूप मोठा सकारात्मक बदल आपल्याकडे दिसून येतो आहे. मध्ययुगीन सरंजामशाही राजवट झिडकारून त्या ठिकाणी आधुनिक भारत घडवताना एक पन्नास टक्के समाज ह्या आधुनिकीकरणापासून बाजूला राहू शकत नाही, म्हणून स्त्री शिक्षणाचा पुरस्कार करणं अतिशय महत्त्वाचं होतं. आणि ह्या शिक्षणाच्या माध्यमातूनच ज्या अनिष्ट चालीरीती परंपरा या ठिकाणी भारतीय समाजामध्ये नकळत चालत आलेल्या होत्या किंवा विशिष्ट समाजाच्या स्वार्थापोटी चालत आलेल्या होत्या, त्याला कुठेतरी तिलांजली तिलांजली देण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. सावित्रीबाई यांच्याबरोबरच ज्या फातिमा शेख आहेत, या फातिमा शेख आणि त्यांचे भाऊ उस्मान शेख यांनी मोठ्या प्रमाणावरती शिक्षणासाठी त्या काळी प्रयत्न करणं हा म्हणजे खूप मोठा बंडखोरीचा किंवा क्रांतिकारी निर्णय त्यांना मानावा लागेल. आणि ज्यांना शिक्षणाच्याच गोष्टीसाठी किंवा वंचितांच्या उपेक्षितांच्या चळवळी चालवण्यासाठी बाहेर पडलेल्या ज्योतिरावांना आणि सावित्रीबाईंना आसरा द्यायचं काम कुणी केलं तर या फातिमा शेख आणि त्यांचे भाऊ उस्मान शेख यांनी केलं होतं. म्हणजे यांच्या घरातून शिक्षणाची धुरा पुढे सुरू झाली. परंतु आज काही गोष्टींच्या बाबतीत जर मूल्यांकन करायचं झालं, विश्लेषण करायचं झालं तर खरंच बहुजन समाज हा खूप शिक्षित झालेला आहे, परंतु धर्माचा अजूनही खूप मोठा प्रभाव असणारं एक विशेष एक वीस टक्के ते पंचवीस टक्के समाज अजूनही खूप पाठीमागे आहे. कारण अजूनही त्या समाजामध्ये फातिमा शेख यांचा आदर्श तितका घेतला जातो का ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. असं नसतं आणि खरंच समाज प्रवाहामध्ये आला असता तर राष्ट्रभावना, राष्ट्रप्रेम, राष्ट्रहित आणि प्रखर राष्ट्रभक्ती ही सगळ्यांच्या मध्ये एकसारखी दिसून आली असती. परंतु आज काही कट्टरतावादी समाज या ठिकाणी समाज विघातक कृत्य करून देशाला अस्थिर करण्याचा प्रयत्न केला जातो. अजूनही आपल्याकडे ज्यावेळी हेनरी किसिंजर आले होते त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं, कारण त्यावेळी ते अमेरिकेचे पाकिस्तान प्रेमी आणि भारत द्वेष्टे असे त्यांना मानलं जायचं परराष्ट्र मंत्र्यांना. त्या त्यावेळी ते म्हणायचे की बाल्कनायझेशन ऑफ इंडिया होऊन जाईल. म्हणजे आज ज्या बाल्कन कंट्रीज आहेत त्या बाल्कन कंट्रीज आज सेपरेट झालेल्या आहेत युरोप युरोपमध्ये आपल्याला माहित आहे सर्वांना, त्याचं शकलं शकलं उडालेले आहे. तसं एक काळ असा येईल, एवढे अठरा पगड जाती असणारे, विविध धर्म असणारे, प्रादेशिक विविधता असणारे, भाषा विविधता असणारे, एवढा मोठा समाज एकत्र राहू शकणार नाही आणि म्हणून याचं भारताचं बाल्कनायझेशन ऑफ इंडिया होऊन जाईल. परंतु ज्यावेळी युरोपियन युनियन हे आता एक झालं, हेच सगळे बाल्कन आणि इतर पश्चिम युरोपियन कंट्रीज एकत्र आल्या आणि यांनी युरोपियन युनियन नावाचं एक संघटन तयार केलं. आज त्या ठिकाणी पंचवीस ते अठ्ठावीस राष्ट्र एकत्र एक समान चलन असेल, समान व्यापार असेल या माध्यमातून एकत्र येतात. त्यावेळी नक्कीच भारताचा आदर्श समोर ठेवून ते म्हणतात की इंडियनायझेशन ऑफ बाल्कन कंट्रीज झाली. म्हणजे ही जी आपली एकता, अखंडता, एकी आहे ह्या सर्वांचं मूळ कुठं आहे? भारतीय संविधानात आहे. म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि यासारखी बरेचसे अजून जे काही मूल्य, लोकशाहीची मूल्य आपल्याला मिळालेली आहेत ही संविधानाच्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि ही मिळत असताना सर्वांना समान अधिकार दिलेला आहे. शिक्षणाचा अधिकार हा आता हक्क झालेला आहे आपला चांगला. त्यामुळं अजूनही जे पण वंचित राहिलेले आहेत, माझा उषा पवार मॅडम यांच्याशी नेहमी संवाद राहतो की जे उपेक्षित आहेत त्या उपेक्षितांना कुठंतरी राष्ट्रप्रवाहामध्ये आणलं पाहिजे. त्यांना जेवढे शक्य आहे आपल्याकडनं तेवढे आपल्या माध्यमातून त्यांना देता आलं पाहिजे. नक्कीच आज बऱ्याचशा समाजाची अवस्था अशी आहे, एक म्हणजे बीपीएल जर आपण भारतातला आर्थिक सर्वे जर पाहिला, जो बीपीएल दारिद्र्य रेषेखालचा घटक आहे, कोणताही समाज असो, जो दारिद्र्य रेषेखालचा घटक आहे त्या घटकाला कुठेतरी एपीएल करणे, अबोव अबोव पॉवर्टी लाईन आणण्याचं काम आपल्या सर्वांच्या सर्वांनी एकत्र करणं गरजेचं आहे. एक प्रशासकीय अधिकारी म्हणून यामध्ये नक्कीच चळवळ म्हणून काम करणारा मा-, करण्यासाठी माझी सुद्धा खूप मोठी इच्छा आहे. आणि नोकरीला लागण्यापूर्वी सुद्धा हे करतच होतो, नोकरीत सुद्धा करण्याचा प्रयत्न करतो आहे. आज एक सर म्हटले की साहेब पहिले खूप डॅशिंग होते. नक्कीच नक्कीच सर. आज गवळी सर रोह्याला गेले होते, अ, काही एक महिन्यापूर्वी गेले असतील. त्याने आल्यानंतर काल मला उल्लेख केला की सर मी रोह्याला गेलो होतो आणि तुमचा उल्लेख झाला. सर तुम्ही ज्या इमारती बघून आलात त्या इमारतीचा पायाभरणी माझ्याकडनं झालेली आहे. त्याचबरोबर ज्या रोडने फिरलात त्या रोडला मी एकूण आठ कॅवेट दाखल केले होते. त्यावेळी आदरणीय तटकरे साहेब, अ, ऊर्जा मंत्री होते आणि तिथं म-, म्हणजे न-, एक राष्ट्र म्हणजे राज्य महामार्ग आहे, परंतु राज्य महामार्ग, महामार्ग हा फक्त चार मीटर राहिला होता, म्हणजे बारा ते पंधरा फूट राहिला होता. एवढी त्या ठिकाणी एन्क्रोचमेंट होती. सात कॅवेट दाखल केली आणि सात कॅवेट हे नेहमीच येतंय असं म्हणून लोकांनी आठव्या कॅवेटकडे दुर्लक्ष केलं आणि सकाळी उठून कळलंच नाही की रॅपिड ॲक्शन फोर्स कधी आली आणि जवळजवळ नाईलाज असतो का होईना असं ना, पण एक ते दीड हजार अतिक्रमण त्या ठिकाणी मला निष्कासित करावी लागली होती. पण नंतर संपूर्ण शहराने त्या ठिकाणी मोकळा श्वास घेतला. त्यानंतर ज्यावेळी मी ठाण्याला होतो, ठाण्याला असंच एका म्हणजे खूप लोकल मोठा माफिया होता, डीपी रोड पूर्णपणे कब्जा केला होता. त्या ठिकाणी म्हणजे झोपडपट्टी निर्माण करणं, स्वतःचं नाव लावून घेणं आणि लगेच ते दुसऱ्या कुठल्या तरी गरजू व्यक्तीला मोठ्या दराने विकून टाकणं, ही एक प्रकारचं त्या ठिकाणी एक वेगळी विकृती तयार झालेली होती. थोडा राजकीय पाठबळही मिळालं आणि ते मिळालेल्यामुळं आत्ताचे सन्माननीय डी सी एम साहेब आणि तत्कालीन पण नगरविकास मंत्री आमचे होते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी थोडा फ्री हँड दिला आणि त्यामुळं त्या ठिकाणचं जवळजवळ दोन दिवसामध्ये एक वीस पोकलेन लावून संपूर्ण तीन किलोमीटर डीपी रोड हा मोकळा केला होता. आणि त्यावेळी, अ, मोठ्या खुनाच्या वगैरे धमक्या आल्या होत्या, धमक्या आल्या होत्या. आदरणीय आयुक्त साहेबांनी मोठं पोलीस बंदोबस्त आणि प्रोटेक्शन पण नंतर दिलं होतं. परंतु ह्या माध्यमातून जात असताना एक लक्षात आलं की हे घडवणारे घटक आणि घडणारे घटक याच्यामध्ये एक चाळीस ते साठ, चाळीस आणि साठ टक्के हा असा रेशो दिसून येतो. चाळीस टक्के खरंच निडी पीपल आहेत आणि ते काढताना मना, मनापासून कुठेतरी असं वाटतं की आपण, अ, एकाला बेघर करतो आहोत, कुणाला तरी आपण त्याच्या राहत्या घरातून उचलून बाहेर काढतो आहोत. आणि साठ टक्के लोक असे आहेत की त्यांचं पहिलंच दुसरीकडे कुठं चांगलं घर असतं, पण त्यांची ती विकृती असते की आपण कब्जा ठेवायचा आणि पैसे आले की ते विकून टाकायचं.
म्हणजे परंतु त्या साठ टक्क्यामुळे नक्की चाळीस टक्के लोकांचं खूप मोठं नुकसान त्या ठिकाणी होतं आणि त्याला सर काही वेळा नाईलाज होतो, पण करावं लागत होतं. आता बार्शीमध्ये सुद्धा आपण रोड चांगले करतो आहोत, लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे, आपण कन्व्हिन्स केलं तर लोक लगेच ऐकतात. ही सुद्धा बार्शीकरांची संस्कृती मला खूप आवडते. आणि पुढे उत्तरोत्तर जे नवीन रोड आपण बनवतोय त्या ठिकाणी सुद्धा लोकांचं चांगलं सहकार्य मिळेल. कारण जर पालिकेचा विषय नाही बोललो तर थोडंसं मलाही वाईट वाटेल. नक्कीच या ठिकाणी आदरणीय राजाभाऊ राऊत साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा खूप मोठा निधी मिळवण्यासाठी प्रयत्न झाले. सन्माननीय सध्याचे आमदारही चांगले प्रयत्न करत आहेत. आपण सगळेजण त्या ठिकाणी टीमवर्क करतो आहोत आणि समस्त बार्शीकर यामध्ये विकासाच्या एका चांगल्या परंपरेमध्ये, प्रवाहामध्ये एकत्र आपण काम करतो आहोत. नक्कीच सगळ्यांचं सहकार्य चांगलं आहे. अजून चांगलं सहकार्य या ठिकाणी मिळालं तर बार्शी एक अतिशय स्वावलंबी आणि स्वाभिमानी शहर म्हणून चांगलं जन्माला येईल, ही एक माझी मनापासून भावना आहे. कारण स्वावलंबी व्हायचं म्हणजे प्रत्येकाचं जे कार्ड आहे त्या कार्डवरती उत्पन्न कमीत कमी तीन लाखाच्या वरती गेलं पाहिजे आणि ते जायचं असेल तर आपल्या सर्वांना माझे महिला भगिनींना एकच विनंती आहे की आपण एवढे बचत गट करतो आहोत, एवढा आपला फिरता निधी जातोय आपला, त्याच्यानंतर आपण कर्जाच्या रकमा देतोय, अनुत्पादक गोष्टीसाठी या गोष्टीचा अजिबात वापर करू नका. घरातून ही मंडळी जर नाही ऐकली तरी सुद्धा यांच्यावर जर दबाव टाकत चला, परंतु नक्कीच त्याचा वापर हा आपण आपलं कुटुंब आर्थिक स्वावलंबी व्हावं याच्यासाठी व्हायला पाहिजे. तुम्ही अडीच लाखाचा निधी घेतला आणि खर्च केला, तो त्या बँकेचं प्रकरण केलं, त्यातून तुम्ही ते भागवलं, नक्कीच त्याच्या पुढचं प्रकरण लगेच दहा लाखाचं बँक तुम्हाला द्यायला तयार आहे. म्हणजे आज या जिजाऊ सावित्री फातिमा रमाईच्या लेखी म्हणून एकच सांगायचं आहे की तुम्ही स्वावलंबी असाल, तुम्ही घरातली व्यसनाधीनता कंट्रोल करू शकता, घरातल्या बऱ्याचशा गोष्टीवरती तुम्ही चेक देऊ शकता. आज तुम्ही आता म्हणजे माझ घरात किंवा स्वयंपाकघरातच तुमचं आयुष्य जाणार आहे असा विषयच नाही राहिलेला. त्यामुळं आज तुम्ही बाहेर पडलात, जग तुमच्यासाठी अगदी एकदम कुटुंब झाल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा आपण मनापासून साकल्यानं विचार केला तर नक्की आकाश आपल्यासाठी ठेंगणं राहील. नक्कीच आपण या गोष्टीसाठी प्रयत्न करावे. इथे ज्या सत्कार मूर्ती होत्या त्या सर्व महिला भगिनींचं मी मनापासून अभिनंदन करतो. पण एवढ्यावरच न थांबता ही तुमच्या यशाची पहिली पायरी आहे, याच्यानंतर अजून अशा अनेक पायऱ्या तुम्हाला चढायच्या आहेत आणि बरीच यशाची शिखरं पादाक्रांत करायची आहेत. त्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर एक.